मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी फणसाची भाजी बनवून तयार आहे. दिसायला अप्रतिम दिसतंय आणि त्याहीपेक्षा चवीला खूपच छान आहे. तर त्यासाठी आपण 1.5 चमचा धणे भाजून घेऊया आणि प्लेटीमध्ये काढून घेऊया. त्यामध्येच 2 चमचे सुके खोबरे भाजून घेऊया आणि ते सुद्धा प्लेटीमध्ये काढून घेऊया. नंतर त्यामध्ये 2 मोठे कांदे लांब चिरून घ्यायचे, त्यालासुद्धा भाजून घ्यायचं आणि त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 इंच अद्रकचा तुकडा, त्यामध्ये 1 गठी लसणाची, त्यामध्ये जिरे अर्धा चमचा आणि कोथिंबीरीच्या काळ्या, त्यामध्ये हे भाजलेला मसाला, त्यामध्ये 1 टमाटर टाकून मिक्सरमध्ये छानपैकी याची बारीक वाटण करून घ्यायचं. आता कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर हा मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला यामध्ये टाकून घ्यायचा. यामध्ये दुसरं काही टाकायची आवश्यकता नाही, फक्त हा मसाला टाकायचा आणि याला छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. 15 मिनटं लागतात. जर ही प्रोसेस फास्ट करायची असल्यास यामध्ये या मसाल्यापुरतेच मीठ टाकून याला होऊ द्यायचं आहे, जेणेकरून याचे लवकर पाणी सुटेल आणि ते पाणी जिरेलसुद्धा. तर बघा आता मसाला झालेला आहे. तर मी यामध्ये काळा मसाला घालते अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ, कारण मीठ आपण या मसाल्यापुरतेच घातलेलं होतं. आता यामध्ये 1 कपभर पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थितपणे मसाला मिक्स करायचा आहे आणि याला छानपैकी होऊ द्यायचा आहे. हवं तर झाकण ठेवून शिजवू शकता याला. बघा अशा प्रकारे झालेला आहे, याचं तेल पूर्णपणे अलग झालेलं आहे आणि दिसायला खूप छान दिसतंय मसाला. यामध्ये आपण फणसाच्या फोडी टाकून घेऊ आणि व्यवस्थितपणे याला मिक्स करू आणि तसंच याला दोन ते 3 मिनिटे तसंच पाणी न टाकता शिजवू देऊ याला, जेणेकरून यामध्ये मसाल्यांचा फ्लेवर जाणार. तर बघा मी इथे परतून घेतलेला आहे 2 ते 3 मिनिटे आणि नंतर यावर झाकण ठेवते. एक 2 ते 3 मिनिटे कमी आचेवर होऊ दिला आहे. तर बघा अशा प्रकारे याचा फ्लेवर पूर्ण आतमध्ये गेलेला आहे फोडींच्या. तर आपण यामध्ये आता उकळतं पाणी ठेवलेलं होतं मी एका साईडला 2 ग्लास, तर ते तेवढं पाणी यामध्ये घालून घेणार आहोत आपण. तर हे पाणी पूर्ण 2 ग्लास होतं, तर मी थोडंसं वाचवलेलं आहे. यामध्ये पाणी घातल्यावर हिरवा कोथिंबीर घातलेला आहे, मिक्स केलेला आहे भाजीला आणि त्यावर झाकण ठेवून छानपैकी शिजवून घेतलेलं आहे. याला शिजायला थोडं जास्त वेळ लागतो, त्यामुळे पाणीसुद्धा जास्त लागतं आणि नंतर ते पाणी पूर्ण जिरून जातं. मला वाटलं की पूर्ण जिरलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे यामध्ये कपभर आणि एक उकळी काढून घेतली. तर बघा अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. आता तुम्ही ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा मग भातासोबतही खाऊ शकता किंवा तशा फोळीसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही यामध्ये तिखट मसाले टाकू शकता. फणसे सहसा उन्हाळ्यामध्ये येतात आणि ही भाजी तशी गरम असते, पण तरीसुद्धा ही भाजी खायलाच हवी, शरीरासाठी खूप छान आहे.
तुमच्या मुलांना नक्की करून द्या, मुलं आवडीने खातील ही गॅरंटी आहे माझी. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. माझं इंस्टाग्रामवर सुद्धा याच नावाने अकाउंट आहे, Make Eat Tasty या नावाने. तुम्ही तिथेसुद्धा मला फॉलो करू शकता. तिथे मी शॉर्ट वगैरे अपलोड करत असते डेलीचे, तर तुम्ही तिथेसुद्धा मला फॉलो करा. आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओ रेसिपीज पाहण्यासाठी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.